नमस्कार मित्रांनो, प्रसाद राणे palghar forty eight माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या एकशे एकोणचाळीस सबस्क्रायबरांनी मला खूप असं एक मोटिवेशन केलं व्हिडिओ बनवण्यासाठी, खरंच खरंच त्यांचं मी मनापासून हार्दिक स्वागत करतो आणि माझ्या अशाच चॅनलला प्रोग्रेस करत राहा. खरं तर असेच माझ्या व्हिडिओला मोटिवेशन देत राहा, कमेंट करत राहा आणि सबस्क्रायबर वाढवत राहा. नमस्कार मित्रांनो, palghar forty eightमध्ये पुन्हा आपलं एकदा स्वागत आहे. मी प्रसाद राणे. आज आम्ही आलो आहे गावी. तर चार पाच दिवस सुट्टी घेतली आहे आणि गावी निघून आलो आहे. तर पहिली गोष्ट सांगेन की आम्ही जाणार आहोत तारकर्लीला. सेम थिंग, तारकर्लीला जाण्यासाठी मी एक जुगाड केला आहे, ते दाखवेन तो तुम्हाला जुगाड. पाच हजारची गाडी घेतली आहे. मी तुम्हाला मा-, घेऊन जाणार आहे माझ्या गावी आणि त्याच्यात निमित्त असं आहे की मी लग्नालाही जाणार आहे, ते पण तारकर्लीला. तारकर्लीला लग्नाला जाणार आहे म्हणजे मजाच मजा. त्यामुळे माझं गाव देवगडमध्ये आहे, देवगड मोंड बापर्ड्यात. तर मोंड बापर्ड्यामध्ये जेवढी देवाची ठिकाणं आहेत ती मला फिरायची होती, पण प्रॉब्लेम असा झाला की मी फिरू शकलो नाही. त्यामुळे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त पाच सहा दिवसाची सुट्टी होती, त्याच्यामध्ये मी तुम्हाला बाग दाखवेन, माझी बाग कशी आहे, त्याच्यामध्ये मी लग्न कसं अटेंड केलं, तारकर्ली कसं फिरलो आणि ट्रॅव्हलिंगची थोडीफार मजा दाखवेन. कारण की फॅमिली घेऊन गेलो त्यामुळे मला जास्तीत जास्त शूट करायला मिळाला नाही. कारण की माझी जी तिकीट होती, तुम्हाला तर माहिती आहे मी रेल्वेची तिकीटही टाकतो आणि माझी जी रेल्वेची तिकीट होती ती कन्फर्म नाही झाली होती, वेटिंगला होती. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी सुटणार तर बुधवारी रात्री कन्फर्म झाली. कन्फर्म होते बरं का, R G T R I C T सीमधून मी माझी तिकीट कन्फर्म केलेली आहे. ही तिकीट बुकिंग झाली, त्यामुळे आमच्या सीट खूप लांब लांब होत्या, डिस्टन्स होता, त्याच्यामुळे आम्ही काय व्हिडिओ बनवण्यात आणि आमचा बाबू तर खूप त्रास देतो, अम, त्यामुळे व्हिडिओ बनवायलाच मला भेटले नाही, कारण की सामान इकडे तिकडे हे ते, त्याच्यामध्येच माझे कॅमेरा आणि सगळं राहिला, माईक तर मी ठेवलाच नव्हता, हा इश्यू झाला. त्यामुळे थोडंफार मी माझं गाव दाखवेन आणि मनापासून माझं गाव, मासेमारी कशी केली, तिकडची मुलं आणि तिकडचं वातावरण. आपल्या मुंबईमध्ये चाळीस डिग्री वातावरण आहे आणि तिकडे एवढा थंडावा, रात्रीचं चादर घेऊन झोपावी लागायची. आणि तुम्हाला तर मी माहिती आहे पाच हजाराचा जुगाड केला, एक बाईक घेतली आणि त्या जुगाडामुळे मी पूर्ण माझं गाव फिरलो आहे. कमीत कमी दोन तासाचा पण रनिंग आम्ही बाबू आम्ही आम्ही माझ्या वाईफने आम्ही तिघांनी कंप्लीट केलेला आहे. ते पण मी तुम्हाला दाखवेन. यावर्षी आंबे तर झाडाला नाहीच आहेत, खाय गेलो आंबो माहिती नसा. कोकम थोडेफार होते म्हणजे रतांबी, पण ती पण आम्हाला काढायला मिळाली नाही, कारण की टाईम आम्ही गेल्यावरती आम्हाला तिकडे टाईमचा खूप प्रॉब्लेम झाला. नेक्स्ट टाईम मी तुम्हाला जाईन तर प्रॉपर माझं गाव दाखवेन, सर्व काय दाखवेन, प्रॉपर दाखवेन आणि शक्यतो ड्रोनने दाखवेन हा प्रयत्न करेन. पण जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढले तर मी तुम्हाला ड्रोनचा आणि माझ्या गावाच्या नजाऱ्यांचा, देखावांचा आस्वाद देऊ शकतो. मला कमीत कमी पाचशे तरी सबस्क्रायबर करून द्या. आता एकोणशे एकशे एकोणचाळीस आहे. सध्या माझी गाडी स्लो चालू आहे, फास्ट तुम्हीच करू शकता. त्यामुळे मी चांगले चांगले देखावे तुम्हाला दाखवेन, चांगली चांगली माहिती देईन माझ्या कोकणाची, माझ्या विरार पालघरची. त्यामुळे तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, चला आता आपण व्हिडिओ बघूया.
नमस्कार मित्रांनो, तर सकाळी गावी पोचलो आहे आणि थोडी पहाटेची वेळ आहे आणि सूर्यनारायण वरती डोकं काढून येतातच आहे आणि तो क्षण मी माझ्या गावचा तुम्हाला टिपून दाखवतो आहे. पुढे मग बसमधला ट्रॅव्हलिंग, आता बस तर अख्खी खाली झाली होती. पाठी मी झोपलो होतो सीटवरती आणि बाहेरचे तुम्ही दृश्य आता बघू शकता. खरंच खूप एक्सायटिंग आहे. गावी पोचलो आणि खूप सारी मजा करायची आहे. हा असा बाहेरचा व्ह्यू आहे. सकाळी पहाटे तो झाडांमधून येणारा सुगंध, थंडावा खरंच मन असं भारावून टाकत होतं. हा नदीचा काठ, त्याच्यावरून आमची चाललेली बस आणि सूर्य मोतीचुराच्या लाडवासारखा असा दिसतो आहे.
तर हा आपला जुगाड आहे. हा मला पाच हजारमध्ये पडली गाडी.
ॲमेझॉनवरून हे नेट घेतलं होतं. तर बोललो चला, मुलं सगळी चालली होती मासेमारी करायला, तर मी माझं जाळं पण घेतलं, बोललो बघूया तरी किती खेकडे येतात. मध्ये त्याला कोंबडीचे पाय लावले होते आणि ह्याच्या अगोदर सकाळी मुलांनी कमीत कमी दहा तरी कुर्ल्या मोठ्या मोठ्या पकडल्या होत्या.
दादा, काटे बघून बघा.
त्यामुळे मी बोललो चला आपलं जाळं लावून बघूया किती फसतात आहे त्याच्यामध्ये कुर्ल्या.
पुढे टाक, पुढे पुढे पुढे.
बस काय.
हम्म, काठीन थोडा पुढे करायला पाहिजे होता.
तर कसं आहे मंडळी, हा पण एक जुगाड आहे. एक पाण्याची बॉटल घ्यायची किंवा पेप्सीची बॉटल घ्यायची, त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं, त्याच्यात चार दगडी टाकून ते हलवून घ्यायचं आणि ते नदीच्या पात्रात सोडायचं. जसं नदीच्या पात्रात ते पीठ जातं तसं तसं ते बाहेर येतं आणि माशांना ते खायला मिळतं. त्यामुळे मासे सहजासहजी बाटलीमध्ये अडकतात आणि मासा अडकल्यानंतर आपण तो लगेच खेचून घ्यायचा. तर हा आपला दोस्त आहे, मित्र आहे तावडे महाराज. तावडे महाराज टाकला आहे आणि थोड्याच वेळाने त्याच्यात मासा येईल बघा.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग. रूप माझे जसे झलक कोकणची
दोन दोन दोन.
एक नंबर कारभार आहे.
ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग.
बाहेर काढा जातील पडतील.
खतरनाक ना.
गर्द झाडीतली दाट छाया सजणा, अमराई परी
पिशवी आणली पाहिजे होती रे. काटा आहे रे ना.
हा, खतरनाक कारभार आहे भाई.
माझी काया सजणा.
व्हिडिओ केला.
हो, तो पडला विमल.
रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग.
अजून एक मासा पकडलाय.
गर्द झाडीतली दाट छाया सजणा, अमराई परी माझी काया सजणा.
आले भरपूर.
हा सात
गावात गावात वाटायला लागतील.
हा, चला मी पडू.
नमस्कार मित्रांनो, आता तुम्ही बघताय तुमचं गाव आणि हे पाटी गीताचं तिकडे लग्न झालं. बाबू आणि तिकडे बसले आहेत. आ, आणि आता आपण चाललोय तारकर्लीला. चला तर जाऊन येऊया तारकर्ली.
मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना.
कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा. हो अशी कोकणची चेडवा हो नाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा.
लाल माझे हे गाल लाल माती परी, माझे डोळे जणू खोल हिरवी दरी. लाल माझे हे गाल लाल माती परी, माझे डोळे जणू खोल हिरवी दरी. ओठ माझे गुलाबी रतांबे सजना, चाल पाहून माझी भाळ थांबे सजना.
कोकणची चेडवा हो नाखवा.